ही बघा किती मोठी अगरबत्ती.
हे बघा दादा, सर्व मसाला अगरबत्ती आहे. हे बघा दादा, हा सर्व kapur आहे.
आता सर्वात मेन म्हणजे आम्हाला जास्त आवडणारं म्हणजे हे तुम्ही बोलताय कप, हे बघा.
हे बघा, हा आपला पूजा बॉक्स आहे. हा टोटल वीस आयटम आहे पूजे बॉक्समध्ये.
अच्छा अच्छा
हे बघा, हा सर्व धूपस्टिक आहे. हा जो धूपस्टिक आहे आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आशापुरा अगरबत्तीची.
अच्छा, हां हां, खाच्यामध्ये पण आहेत का?
प्लेन आहे पानमध्ये. हा खाचेमध्ये पाहिजे, खाचा पण आहे दादा. खाचा आणि प्लान दोन्ही.
अच्छा, म्हणजे दोन प्रकारचे आहेत.
हो.
अच्छा अच्छा.
आणि हे बघा, खाली बटर पेपर आहे.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही मुंबईमध्ये आलोत nal bazar.
हो
तर इकडे आम्ही कशासाठी आलोत माहिती आहे का? आता ना आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे, पूजा करायची आहे.
हो.
आणि गेल्या वर्षी
तर लास्ट इयर पण आम्ही, गेल्या वर्षी पण आम्ही इथेच आलेलो आणि एक वर्षाचा पूर्ण आम्ही पूजेचे जे सामग्री घेऊन गेलेलो आणि तो संपलेला पण आहे, फक्त एक अगरबत्तीचा पॅकेट राहिलेला आहे.
हा
तर आम्ही विचार केला की या वर्षी पण आपला रुद्र अभिषेक करायचा, तर आपण जिथे लास्ट इयर आलेलो एकदम म्हणजे अफोर्डेबल प्राईसमध्ये आणि खूप असं छान क्वालिटी आपल्याला मिळालेली, तर म्हणून आपण परत आलोय.
हम्म आता म्हणजे तुम्हाला आता सांगण्याचं म्हणजे आता तुम्ही मार्केटमध्ये जेव्हा आपण बघा अगरबत्ती, उद्दूप असं कितीतरी आपण पूजेचं सामान घेऊन येतो, तो माहिती आहे ना तुम्हाला डोल्यामध्ये झोंबतो वगैरे.
हो हो, केमिकल खूप असल्यामुळे आपल्या डोळ्यांना त्रास होतोय, म्हणजे जळ असं कधी कधी ना इन्फेक्शन पण होऊन जातं, इतका म्हणजे त्रास असतोय.
पण
आणि ते सुगंध जास्त असल्यावरती त्याच्यात केमिकल जास्त प्रमाणे यूज करतात.
पण गेल्या वर्षी ज्या दुकानामधनं आम्ही अगरबत्ती, उद्दूप असं म्हणजे पूजेचं खूप काही सामग्री आम्ही घेतलेली, पण एवढी भारी ना, थोडासा पण असं डोल्यांना इफेक्ट नाही, त्रास नाही.
हो, त्रास नाही झाला, बरोबर. हो, आणि खूप छान.
तर आम्ही म्हणजे आत्ता मध्येच आम्ही विचार केला होता का या वर्षी पण आपल्याला आता कसं म्हणजे फेस्टिवल तर चालू होणारच, आता श्रावण महिना तर चालूच आहे आणि या कशा गोष्टी आहेत ना या नेहमी लागणार आहेत घरामध्ये पूजेसाठी.
हो हो हो, लागतातच. आणि आम्ही जे लास्ट टाइम घेऊन गेलेलो, आता विचार करा एक वर्ष पण एक अगरबत्ती अजून पण आहे.
हा
पण आपण विचार केला आता आपल्याला सगळं पूजेची सामग्री लागणार आहे, तर आपण एकदा जाऊया, तेवढंच आपलं फिरणं पण होते आणि आज चांगलं सुट्टी आहे तर आपण आलो पण आहोत.
हा हा तर आता आम्ही इथे नल बाजारमध्ये आलो.
तर
ते बघा इथे समोरच मंदिर आहे, गोल देऊल आहे, गोल देऊल नागेश्वर मंदिर ट्रस्ट.
गोल देऊळ आहे, गोल देऊळ.
तर सर्वात पहिले आपण आता शॉप बघूया, कारण एक वर्षानंतर आलो, विसरलो आता ॲड्रेस ना विचार विचारत जाणार आहोत.
हो, विसरलो आम्ही ॲक्च्युली खरंच.
फायनली आता आपल्याला ॲड्रेस मिळालेला आहे. आणि जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि तुम्ही इकडे येताय ना, तर इथे इथला जो लँडमार्क आहे ना, गोल देऊल मंदिर आहे बघा. आणि त्याच्या अपोजिट साईडला बघा, इकडे या साईडला थोडं तुम्हाला चालत यायला लागेल आणि ही लाईन आहे, इथून सरळ आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
हो हां,
तर चला आता जाऊया. तरी पण आम्ही गेले वर्षी आलो होतो ना, तर तरी पण विचार विचारत या वर्षी पण हे झालं.
हो, कारण आम्ही ना थोडं पुढे गेलेलो, आता परत आम्ही विचारतच आलोय.
हां
एकदम सरळच आहे, पण आपण ते लास्ट टाइम ना असं फिरत फिरत गेलेलो आतमध्ये.
हां तर मित्रांनो फायनली आपण अगरबत्तीच्या दुकानामध्ये आलोत आणि या अगरबत्तीच्या दुकानाचं नाव आहे
श्री आई आशापुरा पत्रवली भंडार.
भंडार
आणि इथला एक आपला जो हे काय बोलतात फेमस आहे ते बघा, एलिफंट आहे, खूप सुंदर असे.
एलिफंट आहे, म्हणजे दुकानाची निशाणी आहे.
तर बाकी सर्व तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती तर देणारच आहे आणि स्क्रीनवरती सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर तुम्हाला ॲड्रेस नसेल मिळत, जर तुम्ही इकडे नल बाजारमध्ये आल्यावरती तर तुम्ही डायरेक्टली यांच्याशी कॉन्टॅक्टसुद्धा करू शकताय. कॉन्टॅक्ट केल्यावरती तुम्हाला कसं यायचं, इथे काय ॲड्रेस असणार हे सुद्धा सांगतील. तर आता आपण दुकानामध्ये आलो तर चला मस्तपैकी आता दुकानाला एक्सप्लोअर करूया, बघून घेऊया आपल्याला पूजाची सामग्री कोणकोणती इथे मिळेल आणि काय प्राईस असणार. हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
नमस्कार दादा, कशात?
एकदम बरे दादा.
तर लास्ट इयर तुमच्याजवळ आम्ही जो अगरबत्तीचं सामान नेला होता ना, जेवढं पण म्हणजे एवढं भारी ना स्नेहा.
हो खरंच इतका अप्रतिम म्हणजे सुगंध तर आहेच आणि डोळ्यांना अजिबात त्रास नाही होत, म्हणून आम्ही परत तुमच्या दुकानात आलोय परत शॉपिंग करायला.
हां, तर आज काय काय तुम्ही दाखवू शकताय आम्हाला?
आज तुम्हाला सर्व धूप, कापूर, अगरबत्ती सर्व पूजेचा सामान दाखवणार साहेब.
ओके, तर चला आपण करायची सुरुवात.
हो दादा.
तर सर्वात पहिले आपण कशापासून सुरुवात करणार, अगरबत्ती का उद्धूप वगैरे?
अगरबत्ती दादा, हे बघा तुम्हाला अगरबत्ती दाखवतो.
अगरबत्तीपासून का? ओके,
हा जेवढे फ्लेवर आहे ना, बारा फ्लेवर आहे.
हां हां,
हा बाराचे बारा आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो साहेब.
स्वतः मॅन्युफॅक्चर करताय,
हो, श्री आशापुरा अगरबत्ती बाजारमध्ये सेम आयटम तुम्हाला कुठेही नाही भेटणार दादा.
कुठेही नाही मिळणार. अरे वा.
हो साहेब. हे बघा टोटल दहा ते बारा फ्लेवर आहे, कुठलीही घ्या, एकदम चांगली आणि गॅरंटी आहे साहेब.
ओके, ही निशाणी आहे का दुकानाची?
हे बघा, हे आपली दुकानची निशाणी आहे साहेब.
अच्छा, तर मग एकदा तुम्ही ॲड्रेस एकदा सांगू शकताय तुमच्या दुकानाचं?
हा आपली लोबान गल्लीला एंटर केले ना तर श्री आशापुरा पत्रवाडी भंडार आहे. कोणाला पण विचारला चेतन बाय, कोण पण दुकानला सोडणार.
लँडमार्क काय असणार?
nal bazar, nal bazar गोलदेवल.
nal bazar. okay.
हे बघा, हा जेवढी अगरबत्ती आहे ना, एक लॅव्हेंडर झाली, एक चंदन झाली, एक चंपा झाली, एक चमेली, आपली एकदम रनिंग आयटम आहे.
हं. अच्छा, ओके
हा सर्व मीडियम आहे अगरबत्ती. हा तुम्ही कुठलाही पॅकेट घेतली तुम्हाला पन्नास रुपयेच पडणार फक्त.
ओके. पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला एकशे ऐंशी काडी येणार, दोनशे ग्राम वजन येणार साहेब.
अरे वा, मस्त ना स्नेहा, पन्नास रुपयाला.
छान छान. आपण लास्ट टाइम पण ऍक्च्युली घेतलं याच्यातून मोगरा घेतला आणि लॅव्हेंडर घेतलेला, तर खूप छान आहे खरंच.
हा, आणि एकशे ऐंशी काडी असणार ना?
एकशे ऐंशी काडी आणि दोनशे ग्राम वजन असणार साहेब.
आणि ते पण पन्नास रुपयाला, किती मस्त ना
पन्नास रुपये फक्त साहेब.
आणि मार्केटमध्ये जर आपण लोकल मार्केटमध्ये बघतोय तर कमीत कमी एटी टू नाईन्टी रुपीजला एक मिळते पॅकेट आपल्याला.
मिळते.
हो,
हा, आणि हा वाला
कुठला कुठलाही घ्या दादा, तुम्हाला पन्नास रुपयेच लावणार
कोणताही?
छान.
फक्त.
खूप छान. आणि हे वाले खुल्लेवाले
हा खुल्ले पण आहे ना साहेब, हा पन्नास रुपयाला सर्व कलर बत्ती आहे साहेब. हो, हे हा एकशे वीस काडी असणार साहेब.
कलरवरती पन्नास रुपयाला. किती काडी असणार?
हे बघा कलर बत्तीचे टोटल पाच फ्लेवर आहे साहेब.
पाच.
हा एक, हा दोन, हा तीन, हा चार, हा पाच फ्लेवर आहे.
आणि याच्यातला पण आम्ही घेऊन गेलो होतो सुगंध सिल्वरवाला.
सुगंध आपण सिल्वर वाला घेतलेला ऍक्च्युली, हे काय सुगंध, इतका सेंट एकदम स्ट्रॉंग आहे याचा खरंच.
हा हा.
छान
आणि दादा, जर कोणाला जर तुमची आता ही आपली व्हिडिओ बघते आणि जर कोणाला जर म्हणजे बिझनेस करायचा असेल, नाहीतर त्याचा आपल्या कुठेतरी म्हणजे मार्केट मार्केटमध्ये जर दुकान असेल अगरबत्तीचा वगैरे, तर होलसेल तुम्ही देताय का?
होलसेलसाठी दादा, हो होलसेलसाठी एकदम दुसरा डिस्काउंट आहे, तो तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला होलसेलचा जो तुम्हाला पाहिजे तो साहेब, कमीत कमी पाचशे ते पाच हजारपर्यंत, पन्नास हजार जो पाहिजे तो भेटणार दादा.
डिस्काउंट आहे. मग त्याच्यासाठी मिनिमम किती घ्यावा लागेल? आणि त्याच्यामध्ये तुम्ही डिस्काउंट पण देणार.
डिस्काउंट पण देणार साहेब.
खूप छान ना, मस्त.
छान. मग
जर ज्याला कोणाला बिझनेस करायचा असेल तर सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आणि दादाचा नंबर स्क्रीनवरती सुद्धा शो होते, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. आणखीन काय दाखवताय आम्हाला?
अजून तुम्हाला अर्धा किलो हे बघा, हा पाचशे ग्रामचे पॅकेट आहे सर्व.
पाचशे ग्रॅमचा म्हणजे अर्धा किलोचा.
हा हा टोटल दहा फ्लेवर आहे. जो पॅकेट पाहिजे तो तुम्हाला भेटणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ओके. आणि याच्यामध्ये काडी किती असणार?
हा चारशे ऐंशी काडी असणार साहेब, ऐंशी काडी.
चारशे ऐंशी काडी असणार याच्यामध्ये. आणि प्राईस काय असणार?
हा शंभर रुपयाला भेटणार साहेब फक्त.
शंभर रुपयाला चारशे ऐंशी काडी असणार, अर्धा किलोचा पॅकेट आहे. हे बघा, याच्यामध्ये जो तुम्हाला फ्लेवर पाहिजे ते तेवढे मिळतील. हे बघा, अलग अलग सर्व. आणि हे जे तुम्ही म्हणजे अगरबत्तीचे जे प्रोडक्ट बनवताय हे तुम्ही हे कुठे म्हणजे तुमच्या इथेच बनतात का तुम्ही कुठं स्वतः मॅन्युफॅक्चर आहे ते?
हे आपण स्वतः मॅन्युफॅक्चर नाही नाही आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो साहेब.
बघा मस्त ना.
खूप छान.
हे बघा दादा, हा सर्व प्रीमियममध्ये अगरबत्ती आहे. हा ब्राऊन बत्ती आहे. हा टोटल सहा फ्लेवर आणि आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो साहेब.
ओके,
हा जो सहा फ्लेवर आहे, पाच फ्लेवर आहे, तुम्हाला ऐंशी रुपये पडणार दादा, ऐंशी रुपयाला पडणार साहेब.
ऐंशी रुपयाला. ओके. आणि किती काडे असणार एकामध्ये?
एकशे ऐंशी काडी असणार साहेब.
एकशे ऐंशी काडे असणार.
हो. हे बघा, हा जेवढी अगरबत्ती आहे ना तो आपली दुकानची एकदम प्रीमियम अगरबत्ती आहे साहेब. हा टोटल दहा फ्लेवर आहे.
ओके,
दहाचे दहा तुम्ही जो पण बोलणार ना तो तुम्हाला पेटवून दाखवणार. जर तुम्हाला स्मेल नाही आली ना तर पैसे रिटर्न देणार, तेवढी गॅरंटी आहे साहेब.
काय बोलता, एकदा मला आम्हाला दाखवू शकता तुम्ही आता पेटून?
हे बघ, हो तुम्हाला एक पेटवून दाखवतो ना दादा.
ओके. तर आता आपण जसं दादानी सांगितलंय तर दादाला सांगितलं की त्याच्यातनंच आपल्याला एक अगरबत्ती काढून दिलेली आहे.
तर तर दादानी पेटवल्या लगेच सुगंध असा आलेला आहे खरंच. हम्म बघा तुम्हाला पण येत असेल.
हा मस्त, छान आहे.
आला मस्त छान.
मग
आणि असं डोळ्यांना पण त्रास नाही होत पण ना दादा?
नाही होणार. आणि हे फक्त आशापुरा अगरबत्तीचाच ब्रँड आहे.
अजिबात नाही होणार.
असा पुरा अगरबत्तीचा.
अगरबत्ती हा
अच्छा अच्छा. आणि या
म्हणजे दादाचा स्वतःचा ब्रँड आहे ना दादा?
आपला स्वतःचा ब्रँड आहे.
मग दादा प्राइस जरा एकदा सांगू शकता यांची?
हा आपण कुठलीही घेतली ना दादा आपल्याला शंभर रुपयालाच भेटणार फक्त. एकशे ऐंशी कांडी आहे आणि एकदम गॅरंटी आहे दादा.
अच्छा, एकशे ऐंशी काडी भेटणार शंभर रुपयाला एक पॅकेट.
शंभर रुपयाला एक पॅकेट आहे साहेब.
ओके.
तीन कांडी लावा फक्त, बट एकदम मंडल एकदम स्मेल होणार.
किती टाइम चालणार?
हा एक सव्वा तास चालणार साहेब, सव्वा तास एक तास चालणार.
सव्वा तास एक काडी चालणार. तर एक काडी ना सव्वा तास चालणार मित्रांनो. तर मंडलसाठी पण खूप छान आहेत. आणि बघा अशा मोठ्या मोठ्या असतात त्या, ज्या दोन तास तीन तास अशा तसे पण मिळतील तुमच्याजवळ, तर त्या पण दाखवणार ना?
मोठे मोठे पण आहे साहेब, तो पण भेटणार साहेब, तो पण दाखव.
तर जसं दादानी सांगितलं आपल्याला अगरबत्ती पण एक पेटवून दाखवली ना, जाळून दाखवली, तर एवढा भारी सुगंध ना, खूपच छान सुगंध होता ना स्नेहा?
हो हो, लगेच सुगंध असा येतोय. असा पण नाही की त्याला अर्धी म्हणजे अगरबत्ती हे होईल तेव्हा येईल, लगेच आला सुगंध.
हा.
खूप छान आहे.
आणि आता आपल्याला दादा दाखवणार जसं मंडलासाठी कसं म्हणजे एकदा एक काडी लावल्यावरती दोन तास तीन तास असं चालते, तशी आता आपल्याला अगरबत्ती दाखवणार आहेत.
हम्म
तर चला जाणून घेऊया त्यांची प्राइस सुद्धा काय असेल.
हो
ही बघा किती मोठी अगरबत्ती,
बघा किती मोठी आहे, बापरे. बघा
अठरा तास,
अठरा तास
किती चालणार?
अठरा तास.
जाळणार, अठरा अठरा तास जाळणार. बघा किती मोठी आहे, माझ्या आईची आहे.
एवढी मोठी आहे. आणि प्राइस काय याची?
हा तीनशे तीनशे.
तीनशे.
बघा
खूप छान. तीनशे रुपये प्राइस आहे आणि अठरा तास जळणार आहे. एकदा लावल्यावरती म्हणजे अठरा तास बघायलाच नको.
आणि प्रत्येक फ्लेवर मिळेल दादा जसं पाहिजे तसं.
खूप छान. हा, तर आता हे बघा, हे जे म-, मंडळासाठी अशा लागतात ना, तशा अगरबत्ती दादा दाखवतात.
हे बघा दादा, हा टोटल दहा फ्लेवर आहे, दहाचे दहा वेगवेगळे फ्लेवर आहे.
दहा फ्लेवर आहेत.
जो फ्लेवर पाहिजे एकदम बेस्ट आहे सर्व साहेब.
ओके,
आणि हे बघा, हा दहा तास पेटणारी अगरबत्ती आहे साहेब.
ही दहा तास. अरे वा दादा, जरा असं थोडी ओपन करून दाखवते, ही जरा मला अलग वाटते.
हो, हा दहा तास पेटणार.
ओपन होईल ना?
हे बघा, तो होणार ना दादा.
आम्ही गेलो वरती अजिबात डोळ्यांना वगैरे त्रास नाही होत. आणि सुगंध
दहा तास चालणारी अगरबत्ती आपल्याला दाखवतात दादा आता. आणि फ्लेवर कोणता याचा?
हा फ्लेवर चंदनचे फ्लेवर आहे साहेब.
चंदनचा फ्लेवर आहे.
हो, हे बघा, हा दहा तास पेटणारी
अच्छा अच्छा, अरे वा, छान,
छान ना.
अगरबत्ती आहे साहेब.
मस्त ना.
हो, खूप सुंदर अशी दिसते बघा.
थोडी राऊंड करा अशी, म्हणजे अशी अशी फिरवा अशी. तर हे बघा, हिची डिझाईन पण बघा किती मस्तपैकी बनवली. आणि एकदा ही लावली ना का दहा तास जळतच राहणार, म्हणजे दहा तास आपल्याला बघायची गरज नाही लवकर एकदा लावल्यावरती.
हो हो,
आणि याची प्राइस काय असणार दादा?
हा तुम्हाला फक्त दोनशे रुपये पडणार साहेब.
दोनशे रुपयाला. मस्त ना, छान, खूप छान.
छान, खूप छान.
आणखीन तशा बघा इथे व्हरायटी पण आहेत अलग अलग. तर याच्यामध्ये तुम्ही बघताय, याच्यामध्ये किती दोन आहेत का?
हे बघा, हा हा जो आहे ना तो दादा पाच तास पेटणार.
पाच तास.
हा सर्व चार तास पेटणारी अगरबत्ती आहे साहेब.
अच्छा अच्छा अच्छा. तर या पाच तासवाल्यांची प्राइस काय आहे?
हा तुम्हाला एकशे वीस रुपये पडणार. बाकी तुम्ही कुठली घ्या, तुम्हाला साठ रुपये पडणार दादा.
साठ रुपयाला. आणि मग याच्यामध्ये काडी किती असणार?
साठ रुपयाला दहा काडी असणार साहेब.
दहा काडी असणार. प्राइस साठ रुपये.
साठ रुपये दादा. हो, चार
आणि चार तास जळणार.
चार तास चालणार.
तास पेटणार साहेब.
आणि पाच तासवालीची?
हा तुम्हाला एकशे वीस रुपये पडणार. ह्याला पाच काडी आहे, ह्याला दोन काडी आहे साहेब.
ओके.
हे बघा दादा, हा सर्व kapur आहे. कापूरमध्ये साईज, जो साईज पाहिजे तो भेटणार. चौरस पाहिजे चौरस आहे, मोठी गोल पाहिजे मोठी गोल आहे, छोटी गोल पाहिजे जो पाहिजे.
अच्छा,
आणि हा kapur कसा झिपलॉक आहे, पाहिजे तेवढा वापरा, नंतर पॅक करा.
झिपलॉक आहे का?
झिपलॉक पॅकिंग आहे साहेब याला.
अच्छा अच्छा.
हे नवीन पॅकिंग आहे ना?
मार्केट
हा नवीन पॅकिंग आहे.
कारण लास्ट टाइम नव्हती. हे उलट छान आहे, जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं.
आणि मार्केटमध्ये कसं आहे माहिती आहे का, मार्केटमध्ये आपल्याला जो भेटेल डायरेक्ट आपल्या कैचीने कट करायला लागते, मग नंतर ते निघून जाते.
ओपन पॅक कट करायला लागतंय, मग ते हा ते सुगंध स्ट्रॉंग असते ना, तो निघून जाते थोडासा.
तर हे कसं तुम्हाला इथे ना झिपलॉकवाले मिळतात, म्हणजे तुम्हाला जेवढा हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता, नाहीतर झिपलॉक नंतर बंद करून ठेवू शकता. मग याची प्राइस कशी काय असणार?
हा तुम्हाला कुठलीही साईज घ्या, तुम्हाला एकशे साठ रुपयाला दोनशे ग्राम पडणार.
हां,
हा छोटा पॅकेट आहे, हा साठ रुपयाला चाळीस ग्राम पडणार आणि हा तीस रुपयाला वीस ग्राम पडणार साहेब.
ओके ओके. आणि मग नंतर एकदा मला दादा सांगू शकता याच्यामध्ये किती असणार आहे?
हा दोनशे ग्राम वजन असतो साहेब, नेट वेट वस्ती असतो साहेब.
म्हणजे वेटवरती असते. ओके ओके.
हा जो kapur आहे ना तो भीमसेन kapur आहे. हा मेडिकल यूजला पण असतो आणि आपण आरती पण करू शकता साहेब याला.
अच्छा अच्छा अच्छा. मी जरा अलगच बघतोय हा जरा.
हा भीमसेन kapur आहे दादा.
ओके, याची प्राइस काय आहे मग?
हा तुम्हाला पन्नास रुपये पन्नास ग्राम पडणार दादा,
अच्छा, पन्नास रुपये पन्नास ग्रॅम.
पन्नास ग्राम पडणार.
मस्त.
हे बघा, हा आपला पूजा बॉक्स आहे. हा टोटल वीस आयटम आहे पूजे बॉक्समध्ये.
अच्छा अच्छा. हां हां.
हे बघा, हा अगरबत्ती आहे, हा धूप स्टिक आहे, हा ओटी सामान आहे, हा धूप आहे, हा का हा आपली वाती आहे, हा कापूस आहे दादा.
हम्म. ओके ओके. हां, वात आहे. हां, ओके.
हा पूजेला लागणारी जेवढी वस्तू आहेत तो आहे. अबील गुलाल, हळद पिंजर आहे, लाल कपडा आहे, kapur आहे, सर्व आहे दादा पूजेचे बॉक्स आहेत.
अच्छा अच्छा. चंदन वगैरे सर्व आहे, म्हणजे जे पूजन वीस आयटम आहेत टोटल.
सर्व सर्व टोटल वीस आयटम आहे दादा, वीस आयटम आहे.
प्राइस काय असणार या बॉक्सची?
हा दीडशे रुपये बॉक्स आहे आणि जे काय होलसेलर असणार तो अजून कमी करून देणार.
हां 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 अजून कमी करणार.
हो दादा.
जर कोणाला होलसेलसाठी म्हणजे कोणाला बिझनेस करण्यासाठी हवं असेल तर याच्यामध्ये अजून कमी करून देणार. प्राइस काय म्हणाले?
हा दीडशे रुपये बॉक्स आहे, सिंगल बॉक्स आहे.
दीडशे रुपयाला त्याच्यामध्ये तुम्हाला वीस आयटम भेटतील पूजेचे. खूप छान, मस्त.
हे बघा, हा सर्वात धूपस्टिक आहे. हा जो धूपस्टिक आहे आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आशापुरा अगरबत्तीची. आणि हा हा तुम्हाला बाजारमध्ये कुठेही नाही भेटणार सेम वस्तू दादा.
अच्छा, नाव पण आहे. अच्छा अच्छा. हां,
आणि बाकी प्रीमियम धूपस्टिक पाहिजे तर हे बघा, एवढे फ्लेवर आहे, टोटल दहा फ्लेवर आहे. हा एक हा एक डझन आहे पूर्ण, ह्याला सहा फ्लेवर येणार वेगवेगळे.
एक डझन आहे टोटल.
हो, हा सहा फ्लेवर येणार टोटल.
अच्छा, याची प्राइस काय असणार?
हा तुम्हाला एकशे तीस रुपयाला साठ पी पूर्ण डझन पडणार. आणि सिंगल बॉक्स एकशे तीस रुपये आणि सिंगल बॉक्स असा घेतात तर पंधरा रुपये होतात साहेब.
एकशे तीस रुपयाला. अरे बापरे, मस्त, छान आहे.
मस्त आहे.
आणि हे वाले कसे आहेत दादा?
हा तुम्ही हा सर्वेमध्ये स्टिक आहे साहेब.
याच्यामध्ये स्टिक आहेत का सर्व? जरा एकाची याची काढून दाखवा, फक्त ओपन करून दाखवा बस. हे बघा, अशा स्टिक असणार मोठ्या.
हे बघा दादा, एवढी मोठी स्टिक असणार दादा.
हम्म.
किती टाइम चालेल ना हे?
हा स्टँड आहे ना साहेब.
आणि याच्यामध्ये स्टँड वगैरे काही असणार की नाही? तर स्टँड पण असणार बघा.
हे बघा दादा.
मस्त मोठा स्टँड दिलाय.
हा, म्हणजे तुम्ही जाळल्यावरती ना याच्यामध्ये तुम्ही स्टिकला तुम्ही अशी उभी करून ठेवू शकताय. मस्त.
हो दादा.
याची प्राइस काय असणार मग?
हा तुम्हाला फक्त साठ रुपये पडणार साहेब.
साठ रुपयाला कोणताही.
किती छान.
हा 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 कुठली घ्या, तुम्हाला साठ रुपये पडणार.
छान, खूप छान. आणि याच्यामध्ये किती असणार स्टिक?
हा पस्तीस स्टिक असणार साहेब.
पस्तीस स्टिक. आणि हा याची प्राइस काय?
हा तुम्हाला सत्तर रुपये पडणार, बट साठ रुपये लावून देणार तुम्हाला, साठ रुपये लावून.
साठ रुपये लावून देणार. आणि याच्यामध्ये स्टिक किती असणार?
हा पन्नास स्टिक असणार.
पन्नास स्टिक असणार.
हो,
खूप छान, मस्त. आणि जसं तुम्हाला आम्ही आता एक पूजेचा बॉक्स दाखवला, वीस त्याच्यामध्ये आयटम होते.
वीस आयटम आहे.
तर कसं आहे माहिती आहे की ज्याला कोणाला माहीत नसेल का पूजेसाठी काय काय लागतं, ते एकदा बॉक्स घेतलाय सर्व गोष्टी त्याच्यामध्ये भेटतील.
एक बॉक्समध्ये सर्व पूजेची आयटम होतात. हा दादा,
छान आहे ते, एक मस्त वाटलं ना स्नेहा?
हो, खरंच छान आहे.
अं,
नवीन जे असतात ते काहीतरी पूजा करायला तर त्यांना माहिती नसते की काय काय घ्यायचे सेपरेट सेपरेट. तर कधीतरी ते मार्केटमधून काहीतरी घेऊन येतात, मग ते तसंच पडून राहते
आणि एक बॉक्स घेतला तर दीडशे रुपयामध्ये सर्व वस्तू.
सर्व सामान. हो, खूप छान.
मस्त. तर आणखीन आपल्याला दाखवणार आहेत, आणखीन भरपूर अशा वस्तू आहेत इथे. आणि बघा या मार्केटमध्ये आलात ना तुम्ही, तुम्हाला बघा या दुकानाची निशाणी, तुम्हाला असा हत्ती दिसेल. लास्ट इयर पण सांगितलेलं आम्ही तुम्हाला. तर हे बघा, हे दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, तर दादा तुमचं शॉप आहे ना, हा किती वर्षापासून इथे आहे?
माझ्या आजोबापासूनच चालू आहे.
आजोबा.
आजोबा, वडील, मी, आता माझा मुलगा.
हा, अच्छा अच्छा. तर हे बघा, हे दादा आहेत, दादांचा मुलगा इथे.
सॉरी सॉरी.
म्हणजे आमची चौथी पिढी इथे आहे.
चौथी पिढी आहे, चौथी पिढी आहे मित्रांनो.
चौथी पिढी इकडे आहे.
बघा अजूनपर्यंत म्हणजे इथले ते इथेच ना.
इथले तर इथेच आहे सर.
आणखी तुमच्या इथे होलसेलमध्ये काय म्हणतात, पत्रवली पण मी ऐकलेलं आहे, पत्रवली पण मिळतील ना नंतर,
पत्रावळी भेटते, पानाची पत्रावळी, सिल्वर पत्रावळी सगळीच भेटेल.
बघायला मिळतील ना नंतर?
भेटेल भेटेल दादा, भेटेल.
आता सर्वात मेन म्हणजे आम्हाला जास्त आवडणारं म्हणजे हे तुम्ही बोलताय कप. हे बघा साम्राणी कप, म्हणजे हे आम्हाला एवढे लास्ट टाइम आवडले होते ना स्नेहा.
सांब्राणी कप आहे. आम्ही पूर्ण श्रावण मध्ये म्हणजे पूर्ण एक एक यूज केला ऍक्च्युली दादा, तीन का चार बॉक्स आपण घेऊन गेलेलो इथून.
हा, आणि आम्ही आमच्या घरातले हे संपल्यानंतर आम्ही एफ एम सी मार्केटमध्ये सुद्धा आणल्या, पण ती क्वालिटी आम्हाला तिथे नाही भेटली, म्हणून या वर्षी आम्ही या शॉपमध्ये पुन्हा एकदा तुमच्या इथे आलो आहोत.
मस्त, खूप छान वाटतं ते, पूर्ण घरात सुगंध पसरते. मधून पण घेतले, हो नाही मिळाले.
तर आता यांची प्राइस सांगताय दादा,
हा दादा कुठलाही घेतला तुम्हाला पन्नास रुपयेच पडणार आणि कुठलाही घेतला पन्नास रुपये आणि बारा पीस येणार आतमध्ये.
कोणताही घेतला पन्नास रुपयाला, बारा पीस. हे बघा, याच्यातनं कोणताही तुम्ही घेतला ना तर पन्नास रुपयाला पडणार आणि एका याच्यामध्ये तुम्हाला बारा कप मिळतील.
हो.
याच्यामध्ये तुम्हाला फ्लेवर पण दिसत आहे, बघा रोज आहे, पुन्हा चंदन आहे, सुगंध ऊड आहे, भरपूर आहेत.
चंदन आहे, हा सिक्स इन वन आहे, हा सहा वेगवेगळे फ्लेवर आहे साहेब. लोबान आहे, गुगल आहे.
छान छान मस्त.
हे बघा दादा, हा जेवढी आहे ना तो पन्नास ग्राम शंभर ग्राममध्ये एकदम प्रीमियम अगरबत्ती आहे आणि हा सर्व मसाला अगरबत्ती आहे, मसाला अगरबत्ती आहे.
हा मसाला अगरबत्ती. आता ही तुम्ही बघताय ना, ही मसाला अगरबत्ती आहे. जरा एक बॉक्स ओपन करून दाखवा, कारण सर्वांना माहिती नसते मसाला अगरबत्ती कशी असते. आता आम्ही लास्ट इयर वापरलेली आहे म्हणून आम्हाला माहिती आहे, नंतर नाही बोलतील का ओपन करून नाही दाखवली. तर आता तुम्हाला मसाला अगरबत्ती दाखवतो कशी असते आतमधून.
हे बघा, हा मसाला अगरबत्ती आहे दादा.
हे बघा, हम्म. मसाला अगरबत्ती. तर आता दादा आपल्याला इथे जाळून दाखवतात.
हम्म.
सुगंध.
लगेच लगेच आलाय. आणि जेव्हा पण असं आपण अगरबत्ती बोला, धूप घरात जेव्हा पण जळ म्हणजे जेव्हा पण आपण लावतो तर आपला जो मन आहे ना एकदम प्रसन्न होतोय. आणि इथे जे या गलीमध्ये आम्ही एंटर करतोय ना आणि जे या सेक्शनमध्ये येतोय अगरबत्ती, खरंच खूप असं पॉझिटिव्ह वाटतंय. आणि जेव्हा हे दादा आता अगरबत्ती किंवा लोबान आम्हाला जाळून दाखवतात, खूप छान वाटतंय. आता आम्ही इथून मस्त घेऊन जाणार अगरबत्ती छान छान.
तर मग दादा याची प्राइस जरा सांगताय आता.
हा दादा कुठलाही बॉक्स घेतला ना फक्त पंच्याहत्तर रुपये पडणार तुम्हाला,
सगळी
कोणताही बॉक्स घेतला पंच्याहत्तर रुपयाला मसाले मसाला अगरबत्तीचा.
पंच्याहत्तर रुपये. हो.
आणि एकामध्ये किती काडी असणार?
हा एकामध्ये पन्नास ग्राम आणि शंभर ग्राम दोन्ही वजन आहे साहेब,
पन्नास ग्राम येतो.
ओके ओके, पन्नास ग्रॅम आणि शंभर ग्रॅम.
शंभर ग्रॅम.
ओके,
हे बघा दादा, सर्व मसाला अगरबत्ती आहे पाव किलोची पॅकिंगमध्ये, पाव किलोची पॅकिंग.
पाव किलोची पॅकिंग.
एक बघा एकदम साई फ्लोरा आहे, हा ओरिजिनल साई फ्लोरा आहे. वैष्णवी पाहिजे, जो पाहिजे, टोटल बारा ते पंधरा फ्लेवर आहे टोटल.
हे सर्व फ्लेवर आहेत ना, हे सर्व मसाला अगरबत्तीचे आहेत. आणि प्राइस काय असणार?
हो. हा कुठलाही बॉक्स घ्या तुम्हाला एकशे तीस रुपयाला पाव किलो पडणार साहेब,
कोणताही याच्यातनं बॉक्स घेतला ना तर एकशे तीस रुपयाला पाव किलो.
पाव किलो साहेब.
ओके,
हे बघा, हा जो आहे चंदन आहे, लेव्हेंडर आहे, रोज आहे, म्हैसूर फ्लोर आहे. हा मसाला पॅकिंग आहे. हा पाव किलोची बॉक्स आहे. तुम्ही कुठलाही बॉक्स घेतला तुम्हाला फक्त शंभर रुपये पडणार दादा.
फक्त शंभर रुपयाला.
हो दादा.
तर आता आपल्याला सर्व अगरबत्ती दाखवलेले आहेत, कोणकोणती क्वालिटी आहे, कोणकोणते ब्रँड आहे त्यांच्याजवळ. तर आता आपण लोबान बघणार आहोत, दादा दाखवणार आहेत. करायचं सर्व.
नमस्कार दादा.
हां
बघा, हा लोबान पावडर आहे दादा.
ओके,
हा जे मंडपमध्ये नेतात की ह्याची एक खासियत आहे की ह्याचे धूर काळी येणार नाही.
हां हां हां, वा वा वा, सुगंध पण किती छान असा आलेला आहे.
हा
हम्म, मस्त. मग याची प्राइस काय असणार?
हा तीस रुपये शंभर ग्राम आहे, शंभर ग्राम आहे.
तीस रुपये शंभर ग्रॅम. ओके, आणि हा वाला धुपाची पावडर.
हं. हा धुपाची पावडर आहे. हा हे बघा,
म्हणजे तुम्हाला बघा असं आपल्याला असं जाळून पण दाखवतात. हा, जसं दादानी याच्यामध्ये टाकलं नाहीये कोळशावरती, त्याचं सर्व म्हणजे बोलता ना सुगंध माझ्याकडे येतोय आणि एवढं भारी वाटतंय ना, असं वाटतंय का कोणत्या तरी पूजेला बसलोय, एवढं भारी वाटतंय. आणि याची प्राइस काय?
हा शंभर रुपये पाव किलो.
शंभर रुपये पाव किलो.
पाव किलो.
ओके.
हा सेम, हा बारीक आहे, हा जाड आहे.
हा जाडवाला याच्यातलाच आहे का?
जाडवाला त्यातलाच आहे.
ओके.
कोणाला एकदम बारीक पाहिजे, कोणाला मीडियम पाहिजे.
हां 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 शंभर रुपये पाव किलो.
हा बी शंभर रुपये पाव किलो, शंभर रुपये पाव किलो.
ओके. तर हा तुम्ही बघताय ना, शंभर रुपये पाव किलो. आणि मीडियम धूप.
हा मीडियम धूप आहे, हा पन्नास रुपये पाव किलो,
ओके. अरे म्हणजे नरम आहे का?
नरम आहे,
अच्छा अच्छा अच्छा. किती? पन्नास रुपये पाव किलो.
पन्नास रुपये पाव किलो. हा आपला मिक्स मोरा, हा
मिक्स मोरा. ओके. आणि हा कसा आहे?
शंभर रुपये पाव पाव.
शंभर रुपये पाव किलो. आणि हा वाला
आणि हा एकदम झाडाचा डिंक प्युअर, हा हा प्युअर झाडाचा डिंकातनं बनलेली वस्तू आहे, डिंकातनं बनलेली वस्तू आहे.
प्युअर आहे का? डिंकातनं बनलेले वस्तू. अच्छा अच्छा.
हे ज्या बी आपला सॅम्पल दाखवतोय, हा अखंड आरती होणार आणि निकारावर टाकल्यावर आपल्याला धूर आणि स्मेल मस्त येणार.
ओके. अखंड आरती. ओके.
या धुपाला कापराची गरज पडत नाही.
कापराची गरज पडत नाही.
हा आता याची स्मेल बघा दादा.
हा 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 हा. खरंच जसं दादानी सांगितलं तसंच, म्हणजे खरं ते असं वाटते ना का खरंच पूजेला असं कुठेतरी बसलो का काय. आणि कसं काय प्राइस असणार त्याची?
हा दीडशे रुपये पाव किलो.
दीडशे रुपये पाव किलो.
हम्म
आणि याच्यामध्ये पण जर कोणाला जर होलसेलमध्ये हवं असेल तर मिळू शकते ना?
मिळेल मिळेल.
आणि प्राईजमध्ये
पाच पन्नास आपण कमी करू, कारण ह्या वस्तू कशी एकदम प्युअर आहे, ह्यात मिक्सिंग काहीच नाही.
प्युअर एकदम.
हा
अच्छा अच्छा अच्छा. तर आता दादा तुमच्या इथे ना पत्रवली पण होलसेलमध्ये मिळतात, ते पण मिळतील का बघायला?
पत्रवळी बी होलसेल आहे साहेब, भेटेल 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 दादा.
तर चला आता ते आपण बघूया.
हा हम्म.
तर आता आपण अगरबत्तीचं दादांचं दुकान आपण एक्सप्लोर केलेलं आहे, काय काय प्राईस वगैरे आहेत. तर आता आपण ना गोडाऊनमध्ये चाललो आहोत. गोडाऊनमध्ये ना आपल्या ते पानाच्या पत्रवळे असतात, तर त्या सर्व आपल्याला दाखवणार आहेत. म्हणजे दुकानाच्या समोरच आहेत. लास्ट इयर आपण बघितलेला, फक्त दुकान आहे ना ते दुकानच्या मागेच आहे. हे बघा इथे दादा ओपन करताय का, हे बघा इथे नाव पण लिहिलेलं आहे. हा दुकानाचं नाव आहे आई आशापुरा पत्रवली स्टोर. आणि ॲड्रेस पण दिसतंय बघा, नळ बाजार मुंबई दोनशे अठ्ठेचाळीस घासवाला हा गोडाऊन आहे. अच्छा, पूर्ण एकदम स्टॉक भरून ठेवलेला आहे ना.
हो दादा.
तर हे बघा या पत्रवली आहेत आपल्या पाण्याच्या.
हे बघा, हा प्लेन आहे पानमध्ये, हा खाचेमध्ये पाहिजे, खाचा पण आहे दादा, खाचा आणि प्लान दोन्ही.
हा हा, खाच्यामध्ये पण आहेत का? अच्छा, म्हणजे दोन प्रकारचे आहेत.
हो.
अच्छा अच्छा.
आणि हे बघा खाली बटर पेपर आहे, तुम्हाला लीक नाही होणार काय, दोन्हीमध्ये
हा हा,
हम्म, हे खूप छान आहे.
बटर पेपर.
खूप छान, एकदम मस्त, अतिउत्तम. ब हे बटर पेपर लावला ना मला खूप छान वाटला, कारण कसं येते कसं होते म्हणजे आपण जेवायला बसतो तर मग खाली लीक होतोय, तर याच्यातनं हे काही होणार नाही.
हो हो.
यांची प्राइस कशी असणार मग
हा सत्तर रुपयाला पंचवीस पीस पडणार फक्त.
कोणताही घेतला तरी?
कुठलीही घ्या, सत्तर रुपयाला पंचवीस पीस आहे दादा,
खूप छान, सत्तर रुपयाला पंचवीस पीस.
पंचवीस पीस आहे.
आणखीन होलसेलमध्ये जर होलसेलचाच रेट आहे का?
होल नाही नाही होलसेल नाही, हा सिंगल पॅकेटचा आहे.
सिंगल?
होलसेलचा जो रेट असेल तो मेसेज करणार, तुम्हाला होलसेलचा दुसरा कॅटलॉग भेटणार.
Okay okay. तर स्क्रीनवरती तुम्हाला दादांचा कॉन्टॅक्ट नंबर शो होते, तुम्ही नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा.
मग तुम्हाला होलसेलचे रेट पण सांगतील दादा ना.
हा हे बघा, हा डेकोरेशनसाठी जो पत्रावळी असतो तो आहे दादा.
आणि ही अलग. अच्छा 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 अच्छा. मग याची प्राइस काय असणार?
हा तुम्हाला साठ रुपयाला पन्नास पीस पडणार दादा, पन्नास पीस पडणार.
साठ रुपयाला पन्नास पीस.
हे बघा, हा डेकोरेशनसाठी जो असतो पानाची तो आहे.
ओके. हां, छान. आणखीन?
हे बघा, द्रोण दाखवतो तुम्हाला.
हम्म.
हा जो डेकोरेशनसाठी एकदम छोटे द्रोण लागतात तो आहे दादा.
हां हां. हे जे आपण प्रसादासाठी वगैरे.
हा हे बघा, जो प्रसादसाठी वापरतात आपण जो द्रोण तो आहे.
हां हां हां.
हा क्वालिटी बघून घ्या, एक पण फाटलेला द्रोण नाही आणि दोन द्रोणचे सिंगल द्रोण बनवला आहे.
अच्छा अच्छा. आणि मग याची एकेची याची किती प्राइस काय?
हा तीस रुपयाला पन्नास पीस पडणार, पन्नास पीस पडणार,
तीस रुपयाला पन्नास पीस. हे बघ नाही, आपण प्रसादासाठी पण आपण देऊ शकतो ना.
हा, खूप हे मस्त आहे, खूप छान. हो,
तीस रुपयाला पन्नास पीस.
तीस रुप तीस रुपयाला पन्नास पीस, मस्त ना.
छान, मस्त.
हे बघा, असे तुम्हाला पॅक करून मिळतील. आता हे दादानी काढलेले ते बघा. ओके.
हे बघा, हा सर्व मीडियम साईजची द्रोण आहे, एक पण द्रोण फाटलेला नाही.
हम्म.
हा पन्नास रुपयाला तुम्हाला पन्नास द्रोण पडणार आणि तीन द्रोणचा एक द्रोण आहे दादा.
अच्छा अच्छा अच्छा. पन्नास रुपयाला किती पीस?
पन्नास पीस पडणार, पन्नास पीस पडणार.
पन्नास पीस. अच्छा, आणि होलसेलसाठी वेगळा रेट असेल, त्याच्यासाठी व्हॉट्सअप केलं तरी चालेल.
होलसेलसाठी वेगळा रेट आहे, व्हॉट्सअप केलं तरी चालेल.
ओके. तर हे बघा, असं सर्व भरून ठेवलेलं आहे. वरती पण आहे, वरती अगरबत्ती वगैरे ठेवलेले आहेत ना स्टॉकमध्ये. आणखीन एक साईज आहे.
हा अजून एक साईज आहे, टोटल तीन साईज आहे दादा.
टोटल किती साईज भेटतील याच्यामध्ये? तीन साईज. तर आता ही तिसरी साईज आपल्याला दाखवतो.
हा तिसरी साईज आहे दादा.
ओके
हे बघा, हा एकदम जम्बो द्रोण आहे.
ओके.
हा खिचडीसाठी असतो, डेकोरेशनसाठी, सर्वासाठी यूज होतो दादा.
हां, ओके ओके. आणि याची प्राइस काय असणार?
हा तुम्हाला सत्तर रुपयाला पन्नास पीस पडणार दादा, पन्नास पीस पडणार.
सत्तर रुपयाला पन्नास पीस. ओके, सत्तर रुपयाला पन्नास पीस. आता दादा आपल्याला ना सिल्वर प्लेट दाखवणार आहेत.
हे बघा, हा आपली सिल्वर प्लेट आहे.
हा,
प्लेन पाहिजे प्लेन आहे, खाचेवाली पाहिजे खाचेवाली आहे साहेब, दोन स्टाईल आहे.
आणि दोन स्टाईल आहेत, डिझाईन आहेत. हा, दोन डिझाईन आहेत याच्यामध्ये. प्राइस काय असणार यांची?
हा तुम्हाला बत्तीस रुपये थर्टी टू रुपीज पडणार दादा. बत्तीस रुपयाला तुम्हाला वीस पीस पडणार, वीस पीस पडणार.
बत्तीस रुपये ते वीस पीस. बत्तीस रुपयामध्ये वीस पीस पडतील. कोणताही घ्या, वीस पीस मिळतील बत्तीस रुपयामध्ये. तर हा दादाचा गोडाऊन आहे. बाकी सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता दादानी गोडाऊनमधल्या त्यांची जे पत्रवली वगैरे आहेत, कोणकोणते क्वालिटी आहेत, व्हरायटी आहेत, त्यासुद्धा आपल्याला दाखवलेल्या आहेत आणि त्यांची प्राईस पण तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ज्याला कोणाला हवं असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. स्क्रीनवरती दादांचा कॉन्टॅक्ट नंबर पण शो होत आहे. तर मस्तपैकी आता आपण शॉप पण एक्सप्लोर केलं आहे ना, दादाच्या गोडाऊनमध्ये पत्रवली काय काय क्वालिटीच्या आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर चला आता आपल्याला पूजेसाठी जे ज्या अगरबत्ती वगैरे उद्धूप वगैरे लागतोय ते घेऊया, मग नंतर बोलूया. तर चला कंटिन्यू. तर हे बघा आता धूप भरतात. हे बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा, अं, कुठून आलेत तुम्ही?
वाशी.
वाशी. अरे वा, आपल्या इकडनं आलेले आहेत दादा, वाशीवरून आलेत का? तर म्हणजे तुम्ही नेहमी येताय या शॉपमध्ये का आज पहिल्यांदा आलेत?
नाही नाही, मी नेहमी इकडे येतो. ह्या दुकानात आज पहिल्यांदाच आलो आहे मी.
पहिल्यांदा आलेत दुकानामध्ये. म्हणजे तुम्हाला जेव्हा कुठली अगरबत्ती वगैरे घ्यायचं इकडे याच मार्केटला येत आहे.
ह्याच मार्केटला
आणि मग आता तुम्ही मला तर वाटते हे धूप घेताय तर खूप दुकानामध्ये फिरले असणार आता पहिले ना, फायनली आता तुम्ही इथे सिलेक्ट केलेलं आहे.
हां, मी कमी काय विषय दुकान फिरलं आहे. हां हां.
मग प्राईजमध्ये काय बोलणार?
आता प्राईसमध्ये त्यांनी डिस्काउंट दिलेला आहे.
डिस्काउंट दिलेला आहे ना? अच्छा अच्छा,
सहाशे रुपये सांगितले, पाचशेपर्यंत मला दिलेलं आहे, पण डिस्काउंट चांगला दिलेला आहे.
डिस्काउंट चांगला दिलेला आहे. Okay okay okay, thank you.
आणि मराठी दुकानदार आहेत, त्या कारणाने समजून घेत आहेत.
हां, अच्छा अच्छा अच्छा. किती घेतला तरी पण?
एक किलो घेतलं आहे.
एक किलो धूप घेतलेला आहे बघा दादाने, मस्तपैकी अशी पॅक करून देतात. तर मित्रांनो फायनली आता आपण पूजाचं सामान सर्व घेतलेलं आहे, अगरबत्ती वगैरे, कप वगैरे, सर्व धूप वगैरे घेतले.
आम्हाला धूप जास्त लागते, आपला लोबान धूप जे असते ते ते आम्ही जास्त घेतलं, कारण अगरबत्ती आपण जास्त आता सध्या हे नाही करत.
हा,
तर आता जे जे पाहिजे होतं ते सगळं आम्ही घेतलेलं आहे.
आणि सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तरी पण एकदा दादा तुमचा ॲड्रेस सांगा.
दोनशे बेचाळीस बारा इमाम रोड, nal bazar, आशापुरा पत्रावळी भंडार, चेतनभाई.
nal bazar. तर नक् ओके, आणि तुमचा एकदा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा बोला.
Nine eight double three four three nine two six five, nine eight nine two zero eight four double three seven.
जर तुम्हाला ॲड्रेस इथला भेटत नसेल तर दादाशी डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करून सुद्धा येऊ शकता, दादा सांगतील कसं कसं यायचं.
हो दादा.
तर बाकी सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर नक्की एकदा व्हिजिट करा. आणि thank you so much दादा, तुम्ही मला टाईम दिला, thank you दादा.
स्मित.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.